जळगाव जिल्ह्यातील शेमळदे या छोट्याशा गावातील अवघ्या 16 वर्षाच्या अर्चन चिंतामण पाटील या विद्यार्थ्याने पेट्रोलचे भाव वाढल्यामुळे इलेक्ट्रिक बॅटरीच्या सहाय्याने चालणारी कार बनवली आहे. अर्चन हा मुक्ताईनगर येथील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता 10वीचा विद्यार्थी असून लॉकडाऊनच्या काळात त्याने घरच्या घरी ही गाडी तयार केली आहे. त्याला ही कल्पना सायकलवरून सुचली असून ही कल्पना प्रत्यक्षात उतरवून त्याने बॅटरीवर चालणारी चारचाकी गाडी साकारली आहे.
याच्यामध्ये 24 व्होल्ट बॅटरी लागते. 150 एचची याच्यामध्ये बॅटरी आहे आणि 1 घंटा 20 किलोमीटर या स्पीडने गाडी चालते.
हे तुझं ध्येय कसं होतं? म्हणजे तू नेमकं कशापासून बनवलं? म्हणजे तुझं ध्येय ध्येय होतं का हे बनवण्याचं, काय होतं?
हो, मला लहानपणापासूनच हे गाडी बनवण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे म्हणून.
आणखी काय काय बनवलेलं आहे तू?
मागे मी व्हॉइस कंट्रोल रोबोट बनवला होता. त्याला म्हणजे कमांड दिली फॉरवर्ड तर तो पुढे जाय, बॅकवर्ड म्हटलं की मागे, असं लेफ्ट म्हटलं की लेफ्ट साईडला, राईट म्हटलं की राईटला.
या बॅटरीच्या गाडी बनवली, किती खर्च आला तुला जवळपास?
20 ते 30 हजार खर्च.
आईवडिलांची मदत कशा प्रकारे लागते तुला?
आईवडिलांनी मला खूप मदत केली, म्हणजे जे मागितलं ते घेऊन दिलं.
आणखी काय बनवण्याचं ध्येय आहे तुझं?
आता पुढे मी सोलार पॉवर्ड कार बनवतो आहे मोठी, 4 क्विंटल वजन उचलेन अशी.
काही शिक्षकांचं काही मार्गदर्शन लागते का तुला? कशा प्रकारे तू हे बनवण्याचं ध्येय कोण?
नाही, हे मनापासूनच केलं.
सायकलचे ब्रेक आणि मोटरसायकलचे ॲक्सिलेटर तयार केलेल्या चारचाकी गाडीत 24 व्होल्टची एक बॅटरी आहे. त्यासाठी 45 अँपिअर बॅटरी त्याने वापरली असून ती साधारणतः ट्रॅक्टर किंवा कारसाठी वापरली जाते. ताशी 20 किलोमीटर असा तिचा प्रवासाचा वेग असून अत्यंत कमी म्हणजे अवघ्या 30 हजारात त्याने ही गाडी तयार केली आहे. त्याने मोबाईलवर व्हॉइस कमांड देऊन एक रोबोटही तयार केला आहे. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात त्याने तयार केलेल्या या रोबोटमुळे त्याला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले होते. ग्रामीण भागात राहणारा अर्चन शिक्षणासाठी रोज मुक्ताईनगरला ये जा करतो, परंतु सध्या कोरोनामुळे शाळा बंद असल्यानं त्याने घरच्या घरीच आपल्या बौद्धिक क्षमतेनुसार घरातील वस्तूंपासूनच ही कार बनवली आहे. त्याची ही संशोधनाची आवड पाहून त्याचे सध्या सर्वत्र कौतुक होत असून पुढे सोलार पॉवर कार बनवण्याचे देखील त्याचे ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.